देशाचे यशस्वी पंतप्रधान आणि वैश्विक नेतृत्व नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त त्यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच सोळा सप्टेंबर रोजी पुण्यात आधुनिक तंत्रज्ञानासह ड्रोन शो, दिव्यांग सहाय्यता शिबिर आणि संगीत रजनीचं आयोजन सप महाविद्यालयाच्या मैदानावर करण्यात आल्याची माहिती केंद्रीय सहकार आणि नागरी हवाई वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. ज्योतीने तेजाची आरती या ड्रोन शोद्वारे पुणेकरांच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदींना अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहेत, असं यावेळी मोहोळ यांनी सांगितलंय. थ्री डी स्वरूपात असलेला हा ड्रोन शो चाळीस मिनिटे असेल. यात मोदी सरकारच्या कामगिरीसह पुण्याच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक मानबिंदूचे दर्शनही पुणेकरांना घडेल. तसेच पंतप्रधान मोदींनी केलेल्या विकसित भारताचा संकल्पही याद्वारे पुणेकरांना अनुभवता येईल. हजारो ड्रोन्स जेव्हा आकाशात झेपावतील तेव्हा पुण्याच्या तीन किलोमीटर परिसरापर्यंतच्या भागातील नागरिकांना हा शो अवकाशात पाहता येणार आहे. मोदीजींच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला हजारो ड्रोन पुण्याच्या अवकाशात झेपवतील आणि त्यांच्या विविध फॉर्मेशन्समधून विकसित भारताच्या दिशेने झालेल्या प्रवासाचे नयनरम्य दर्शन पुणेकरांना घडणार आहे. मोहोळ म्हणाले, या निमित्ताने सोळा सप्टेंबर या दिवशी सप महाविद्यालयाच्या मैदानावर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दुपारी चार ते सहा वाजेपर्यंत दिव्यांगांसाठी सहाय्यता शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यात बाराशेहून अधिक दिव्यांगांना सतराशे पन्नास आवश्यक साहित्यांचे मोफत वितरण या शिबिरात करण्यात येणार आहे. शिबिरानंतर याच ठिकाणी सायंकाळी सहा ते रात्री आठ दरम्यान ख्यातनाम संगीतकार आणि गायक अवधूत गुप्ते यांची लाईव्ह कॉन्सर्ट होईल. दरम्यान रात्री आठ वाजता ज्योतीने तेजाची आरती हा ऐतिहासिक ड्रोन शो होणार आहे. या सर्व कार्यक्रमात आपण सहभागी होत या सर्व क्षणांचे साक्षीदार होऊन आपल्या लाडक्या पंतप्रधानांना शुभेच्छा देऊया, असंही मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. पंतप्रधान मोदी यांच्या अमृत महोत्सवी विविध उपक्रमांद्वारे साजरा होत असताना पुण्यातील पंच्याहत्तर हजार विद्यार्थी हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पोस्ट कार्डद्वारे शुभेच्छा देणार आहेत. यात पुणे शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी दिलेल्या शुभेच्छा संदेश एकत्र करून थेट पंतप्रधान मोदी यांना पाठवण्यात येणार आहेत, अशी माहितीही केंद्रीय मंत्री मोहोळ यांनी दिली आहे.
आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी यांचा सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तरावा वाढदिवस, त्यानिमित्तानं संपूर्ण देशभरामध्ये दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला जाणार आहे आणि त्यामध्ये देशभरात अनेक वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. मी पुणे लोकसभेचा खासदार म्हणून माझ्या कार्यक्षेत्रामध्ये, माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये पुणेकरांसाठी एक वेगळ्या काही प्रकारच्या कार्यक्रमाचं नियोजन केलंय. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या शहरातल्या दिव्यांग व्यक्तींच्यासाठी मी नेहमी सातत्यानं हा कार्यक्रम करत असतो. माननीय देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या देश या शहरातील दिव्यांग बांधवांची नोंदणी आम्ही केली आणि त्यांना आवश्यक असलेली जी काही उपकरणं आहेत, मग पाय असेल, हात असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या उपकरणाची मापं सुद्धा आम्ही त्या निमित्तानं घेतली आणि त्याचं वाटप हे परवा सोळा तारखेला एक दिवस अगोदर माननीय मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं साधारणतः बाराशे ते पंधराशे दिव्यांगांना याचं मोफत साहित्याचं वाटप सुद्धा ज्या काही सप महाविद्यालयाच्या मैदानावरती हा कार्यक्रम होतो तिथे केलं जाणार आहे. त्यानंतर देशभक्तीवरती गाण्यांचा संगीताचा कार्यक्रम अवधूत गुप्तेंचा त्याच एस पी कॉलेजच्या मैदानावरती होतोय. अजून एक अभिनव उपक्रम आम्ही करतोय की माननीय मोदीजींचं हे पंच्याहत्तरावं जन्म वर्ष आहे आणि त्याबद्दल या शहरातील विद्यार्थ्यांकडून पंच्याहत्तर हजार विद्यार्थ्यांकडनं आम्ही त्यांना शुभेच्छा पत्र लिहून घेऊन ते पाठवण्याची व्यवस्था करणार आहे. त्यामुळे या पुण्यातील आमच्या महापालिकेची शाळा असेल, इतर खाजगी शाळा असतील, सगळ्यांना आम्ही विनंती केली आहे की आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांकडनं माननीय मोदीजींना आपल्याला शुभेच्छा द्यायच्या. त्यामुळे सगळ्यांनी लगेचच त्याची तयारी दर्शवली आणि विद्यार्थ्यांनाही आपल्या देशातील प्रधानमंत्र्यांना एका पोस्ट कार्डवरती एक ओळीचं, दोन ओळीचं शुभेच्छा संदेश देण्याची या निमित्तानं संधी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे पंच्याहत्तर हजार एक शुभेच्छा पत्र या वाढदिवसाच्या निमित्तानं संकलित करण्याचा सुद्धा एक कार्यक्रम आम्ही करतोय. आणि याच्याही सोबत एक महत्त्वाचा खूप चांगला कार्यक्रम ज्याचं एक आकर्षण निश्चितपणे खूप मोठं राहील की माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखालील मागच्या अकरा वर्षाच्या जो काही या देशाला वैश्विक स्तरावरती असेल एक खूप महत्त्वाचं स्थान प्राप्त करून देण्यामध्ये आपण यशस्वी झालो. या देशभरातील सर्वसामान्य माणसाच्या कल्याणासाठीच्या योजनापासून ते आंतरराष्ट्रीय स्तरावरती, जागतिक स्तरावरती एक चौथी अर्थव्यवस्था म्हणून आज आपण भारत आपण त्या ठिकाणी पोहोचलो. या सगळ्याचा विचार करता आणि भविष्याचा विचार दोन हजार सत्तेचाळीसला माननीय मोदीजींनी जो विकसित भारताचा संकल्प केला हा सगळा विचार करून एक अकरा वर्षाचा कामाची एक रूपरेषा असेल किंवा त्याचा एक आलेख असेल आणि विकसित भारताचा संकल्प म्हणून याच्यावरती आधारित एक चाळीस मिनिटाचा ड्रोन लाईट शो सप महाविद्यालयाच्या मैदानावरती आपण आयोजित करतोय. मला असं वाटतं की किंबहुना महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असा ड्रोन लाईट शो होतोय. एक हजार ड्रोन त्याच्या त्याचा सहभाग किंवा त्याच्यात त्याच्या माध्यमातनं हा कार्यक्रम होईल. याच्यामध्ये आपण.